श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पौष कृष्ण सप्तमी. आज चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसायामध्ये नवीन संधींचा आज तुम्हाला लाभ होऊ शकतो. आजचा दिवस हा तुमच्या दृष्टीनं व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवरती प्रगतिकारक आहे. कौटुंबिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण आरोग्याची काळजी घेण्याचे संकेत देणार आहे. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. आज व्यावसायिक निर्णय सावधपणे घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. व्यावसायिक दृष्टीनं देखील आजचं ग्रहमान अनुकूलता प्रदान करेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कौटुंबिक समस्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. संततीशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव कटुता निर्माण झाली असेल तर ती दूर करण्यामध्ये आज तुम्ही पुढाकार घ्यावा. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचा दिवस उत्तम जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला आज घेता येतील. सरकारी कर्मचारी, मोठे अधिकारी, एखाद्या कंपनीचे सीईओ अशा मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे अनुकूलता प्रदान करणार आहे. आज तुम्हाला वरिष्ठांची आणि तुमच्या सहकाऱ्यांची साथ लाभेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. विपरीत परिस्थितीवर आज तुम्हाला मात करता येईल. भावंडांचं सौख्य लाभेल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. आज कामानिमित्त, व्यवसायानिमित्त प्रवासाचे योग संभवतात. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं आजचं चंद्राचं भ्रमण तुम्हाला उपयुक्तता दर्शवणार आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, भविष्यासाठी काही गुंतवणूक करणं, जमीन जुमलामध्ये गुंतवणूक करणं या सर्व कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवणार आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी मदत करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेला विरोध मोडून काढण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. तुमचा आत्मविश्वास आज वाढलेला असेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. सामाजिक कार्यामध्ये सहभागी असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचं संकेत देणार आहे. व्यावसायिकांनी आज अतिशय दक्षतेने निर्णय घ्यावेत. आजचं ग्रहमान तुम्हाला प्रतिकूल परिस्थिती निर्माण करणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. आज दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. शेती, शेतीशी निगडीत व्यवसाय, कापड व्यावसायिक, स्टेशनरी व्यावसायिक यांच्यासाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा जाईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. ज्या मंडळींचं आर्थिक कार्यक्षेत्र आहे, म्हणजे बँकिंग आहे, शेअर्स आहे किंवा काही इतर आर्थिक व्यवहार असतात, यामध्ये ज्या मंडळींचं कार्य असतं अशा मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर आज तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे मोठ्या बदलांचं आहे. नोकरीमध्ये तुम्हाला बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. स्वाती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये दगदग वाढवणार आहे. आरोग्याच्या तक्रारींकडे आज दुर्लक्ष करू नये. खर्चाच्या प्रमाणातही आज अनपेक्षितपणे मोठी वाढ होण्याची शक्यता आहे.